Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. बॉलिवूडच्या दिग्गज अभिनेत्या हेमा मालिनी यांनी नुकतंच अयोध्येत जाऊन रामाचं दर्शन घेतलंय. अयोध्येतील फोटो हेमा मालिनी यांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तसेच त्यांनी मंदिरात पूजा देखील केली आहे. यावेळी हेमा मालिनी यांनी फोटो शेअर करत त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. टी आर पीमध्ये पुन्हा एकदा वर येण्यासाठी झी मराठीकडून नव्या मालिकेंचा ओघ सुरू झालाय. काही दिवसांपूर्वी झी मराठीवर शिवा आणि पारू या दोन मालिका सुरू झाल्या आहेत, पण या मालिकेंच्या सुरुवातीलाच दाखवलेल्या दृश्यामुळे या मालिका चांगल्याच चर्चेत आल्या आहेत. सध्या शिवा या मालिकेत प्रेमाचे वारे वाहू लागले असून आशुतोषला त्याची स्वप्नसुंदरी भेटणार का हे स्पष्ट होणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते ही मालिका आता संपणार असल्याच्या चर्चा मागील काही दिवसांपासून होत्या. सुरुवातीच्या काळात टी आर पीमध्ये अव्वल असणारी ही मालिका आता बंद होणार असल्याचं म्हटलं जात होतं, पण आता ही मालिका बंद होणार नसल्याचं समोर आलं असून मालिका आता नव्या वेळेत प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मराठी मनोरंजन सृष्टी गाजवणारी कलरफुल अभिनेत्री पूजा सावंतचा साखरपुडा थाटामाटात पार पडला आहे. अभिनेत्रीच्या साखरपुड्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. काही दिवसांपूर्वीच अभिनेत्रीने जोडीदारासोबतचा फोटो चाहत्यांना शेअर केला आणि ही गोड बातमी दिली आहे. अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक, गायक, लेखक, कवी अशी प्रसाद ओकची ओळख आहे. अनेक लोकप्रिय नाटके, मालिका आणि सिनेमांचा प्रसाद ओक भाग आहे. गुणी हँडसम अभिनेता प्रसाद ओकचा सतरा फेब्रुवारी रोजी वाढदिवस आहे. प्रसाद ओकचा जन्म सतरा फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी पुण्यात झाला. पुण्यातील भावे हायस्कूलमध्ये त्याने शालेय शिक्षण पूर्ण केले. पुढे पुण्यातील बी एम सी सी महाविद्यालयातून त्याने पदवीधर शिक्षण घेतलं. लहानपणापासून त्याला अभिनयाची आवड होती. गॉसिप कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.